मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही माननीय shrad pawar साहेब यांच्या बरोबर जाऊन तुतारी वाजवावी, एवढेच. आज तुम्हाला सांगतो, आज तारीख किती आहे? आज संध्याकाळी आज जर तुम्ही निर्णय घेतला ना तर आज दिवाळी होईल, होईल का नाही सांगा. आज दिवाळी फलटणमध्ये करायची आपण. जर महाराज साहेबांनी जर तुतारी जर निर्णय घेतला ना तर 100% फलटणमध्ये आज तिकडे माढ्याचा उमेदवार कोणी असावा, पण आज तुम्ही निर्णय घ्यावा.
नाही, युतीचा धर्म पाळावा लागला असता, पाळलाही असता. पण आज माझी अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी जर लोकांचं मत असेल की आपण वेगळा निर्णय घ्यावा, वेगळा निर्णय घ्यावा तर काय घ्यावा, या ठिकाणी कोण बोला नाही, वेगळा निर्णय घ्या, वेगळा निर्णय घ्या. पण मगाशी ज्या वेळेस तुतारीचा उल्लेख केला गेला त्यावेळेस सगळ्यांनी एकच जल्लोष केला की तुतारी घेतली पाहिजे हातात. का घेतली पाहिजे तुतारी हातात? आदरणीय महाराज साहेब, आपण सांगा की आम्हाला माहितीच नव्हतं. मी तर शरद पवारांना 10 फुटावूनही बघितलं नाही, पण तरी सुद्धा शरद पवारांविषयी एक आत्मीयता मनामध्ये का जागृत झाली, तर आपण सांगितलं देवानंद आमचे हिरो नव्हते, आमचे हिरो होते शरदचंद्रजी पवार साहेब.
हे आम्ही सहन करून घेणार नाही. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. त्यामुळे महाराज साहेब तुम्ही योग्य निर्णय घ्याल ही अपेक्षा करतो. पण स्पष्ट सांगतो, भले तुम्ही चपलीनं मारा आम्हाला, पण आम्ही काम
आजपर्यंत तुमचं ऐकलं, बाबांचं ऐकलं, महाराज साहेबांचं ऐकलं, पिटवाबांचं ऐकलं, पण जर आज तुम्ही म्हणाल की महायुतीचा धर्म पाळा आणि ह्या उमेदवाराला मतदान करा तर हे शक्य नाही. हा समोर जमलेला जनसमुदाय हा तुमचं म्हणणं आमचं म्हणणं तुम्हाला सांगायसाठी आलाय.
आता कसं आहे, लय कुया पिळण्यात मजा नाही. काय झाले, 2 आंबा आणि हांडाभर पाणी. गेले 5 वर्षात काय झाले, 2 आंबा आणि हांडाभर पाणी, आणि ही पांडी आता सर्वांच्या डोक्यावरून जायला लागले.
आज शंभड्या पोऱ्यांनी जरी काय केलं तरी शंभड्या पोऱ्यांना त्या खासदाराचा फोन येतोय, शंभड्या पोरांना सुद्धा खासदारांचा फोन.
तुम्ही कुठल्या पक्षात आहे? तुम्ही राष्ट्रवादी congress पार्टीमध्ये आहात, बरोबर आहे ना? अहो, राष्ट्रवादी congress पार्टीची युती ज्या भाजप बरोबर आहे त्या भाजपचे मोहिते पाटील घरातनं बाहेर पडले आणि कामाला लागले. आणि कुठल्या युतीचा धर्म तुम्ही सांगता? मोहिते पाटील कुटुंब बाहेर पडलं आणि कामाला लागलं. उमेदवार कोण पण ठरवू द्या म्हणतायत. अहो, घरातली 5-5 माणसं बाहेर पडलेत आणि प्रत्येक 5 तालुक्यातली 15-15 गावं पिंजायला लागली. बघताय ना टीव्ही तुम्ही? आणि त्यांनी त्या दिवशी ठामपणे सांगितलं, उमेदवार कोण महत्वाचा नाही, आपली युनिटी महत्वाची आहे. अहो, उमेदवार शेवटी लोकशाहीमधले राजे घडवण्यातून तुम्ही काय सांगताय, खालचं काय करणार? म्हणे करमाळ्यामध्ये 1 लाखाचं लीड मिळणार. मला कळालं नाही, करमाळ्याचा उमेदवार स्वतःच उभा होता ना, तुम्ही काम केलं ना सगळ्यांनी, केलं ना मग फलटणकरांनी? किती लीड पडलं होतं करमाळ्यात? 30,000चं लीड. अरे तुला स्वतःला बाबा 30,000, तर तू कुठल्या लाखाचं लीड देणार?
बरोबर आहे ना? साधं सोपं सोपे 1-2 मिनिटात सोपं गणित सांगतो मी तुम्हाला. दुसऱ्या एकानं सांगितलं माढ्यामधनं 1 लाखाचं लीड देणार, लगेच भीती वाटायला लागली आम्हाला. मला कळे ना, मागच्या वेळी स्वतःचा सक्का भाऊ उभा होता, होता ना संजय मामा त्यांचे भाऊ सख्खे, भावाला 6,000चं लीड, आणि हे कोण असं लागून गेलं की तू लाखाचं लीड देणार? आमच्या एकाने भीमगर्जना केली की एवढं लीड देणार, 50,000चं लीड, 60,000 लीड. अरे मागच्या वेळी मोदींची लाट होती, एवढं चांगलं वातावरण होतं, आम्ही सगळी काम करत होतो, आम्ही पण बरोबर होतो, मी असे अजून नावं घेत नाही कोणाची, आम्ही सगळी काम करत होतो. त्यावेळी 26,000 लीड पडलं आणि आता कुठलं 50,000 लीड आहे? म्हणजे उगाच काहीतरी आवाच्या सवा बोलायचं, वर नेत्यांना जाऊन जणू काय राज्याचा सगळा व्यवहार यांच्या हातातच आहे असं काय सांगायचं की मी उभा राहिलो किंवा मी ज्याला उभा केलाय तो पडणार नाही, हे माझं ब्रह्मवाक्य आहे, काळजी करू नका. जर रावणाला सुद्धा अत्यंत गर्व झाला तर रावणाची लंका जळल्याशिवाय राहत नाही, आणि त्याची भूमिका आदरणीय रामराजांनी घ्यायला पाहिजे. या रावणांची लंका जळायची असेल तरी सगळी वानर सेना तुमच्या मागे आहे. आणि साहेब अत्यंत नम्रपणे आपल्याला सांगतोय, आपण जर काही चुकीची भूमिका घेतली, आपण सांगताय की कार्यकर्त्यांची भूमिका, ही भूमिका मला तिथं मांडायची आहे, कार्यकर्त्यांना पटणारी भूमिका तिथं मांडा. आपण तिथं जात असताना चुकीची भूमिका आपल्याला कार्यकर्त्यांची मांडली तर कार्यकर्ता आता आपल्या हातात राहिलेला नाही, हे सुद्धा मला अत्यंत नम्रपणे आपल्याला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि मग रामराज साहेब, आम्ही तर जिल्ह्यातली सगळी लोक तुम्हाला एवढं भीतो, मला माहिती आहे एखाद्याचा डाव मोडायचा असला नाही की फक्त रामराजांनी नुसतं त्याला पिन लावायला पाहिजे. आता तर जनता एवढी पिटली आहे. अहो खरंच लागतं साहेब, गार्गे साहेब खरं ऐकलं हो. <laughs> त्यामुळं तुम्ही नुसतं साहेब यांचा बाजार लुटतोय, फक्त काय जर तुम्हाला नेत्यांचा काय असलं नाही तर तुम्ही असा रणजित दादा असा, तुम्ही फक्त बाजूला बसा, नेत्यांना सांगा आता आपली घरातली सख्खी ऐकत नाही ती, माझं तर चुलत भाऊ आहेत, म्हणजे आम्ही सगळे तुमचं ऐकतोय पण सांगण्यापुरतं म्हणतोय. अहो तिथं रणजित मोहिते पाटलांनी सांगितलं माझे चुलत भाऊ आहेत, नाही तर ऐकत ना माझं, त्यांची आमदारकी टिकावी, तुमचं भलं व्हावं म्हणून काय मला बळी देता का? आता किती दिवस संजू बाबाचा बळी द्यायचा, बास करा की आता, नाही चालणार आहे, भूमिका घ्यावी लागेल आपल्याला. आणि त्यामुळं जास्त बोलण्यापेक्षा, आणि साहेब किती काय काय अहो आम्हाला लोकांसमोर बोलवे ना, काय माणसंही बोलली. अहो त्या दिवशी तुमच्या RTO ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन झालं ना, तिकीट डिक्लेअर झालं झालं ना, बातम्या बघा दुसऱ्या दिवशीच्या, कोणी असो कोणी नसो आमचं जुळलंय. आज तुमचं जुळलंय तर मग आता कशाला पाय पडतंय, ग बस.